स्वामी कार्यासाठी सर्वस्व विसरणारे खंडोजी मल्हार असतील किंवा शेतकऱ्याच्या मिरच्याच्या देठालाही हात लावू नका, नाही तर तुमचे हात कलम केले जातील, असं स्वतःच्या सैन्याला बजावणारे छत्रपती शिवाजी राजांसारखे राजा आपल्या भूमीमध्ये होऊन गेले. म्हणजे आपली भूमी किती पवित्र आहे, आपली भूमी किती पवित्र आहे, आपला देश किती पावन आहे समजून घ्या ना. आपली भूमी इतकी पवित्र आहे, आपला देश इतका पावन आहे की आपण या भूमीचं आणि या देशाचं वर्णन थोड्या शब्दात करू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात या भूमीमध्ये अशा राजांसारखे राजे होऊन गेले म्हणजे विशेषच गोष्ट आहे ना. खरं सांगू का, आतापर्यंत खोटं बोलत नव्हते, खरं सांगते. छत्रपती हे नाव जरी ऐकलं ना, छत्रपती हे नाव जरी ऐकलं ना, डोक्यामध्ये एकच गाणं गुणगुणतं बरं का. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्या किल्ल्यावर किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. वाघाच्या जातीची, वाघाच्या जातीची बोलायला खंडेची जगात वैभवशाली, जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. काळ्या रात्री तळपत होता जिच्या रूपानं होना, अशी देखणी चालली होती मुसलमानाची सुना. काळ्या रात्री अशी देखणी चालली होती मुसलमानाची सुना. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवाना, माझा राजा तो शिलवाना. गाणं आनंदाने नांदतो हिंदू मुसलमान, आनंदाने नांदतो होती हिंदू मुसलमान, नांदत होती हिंदू मुसलमान, नांदत होती नांदत होती हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. अरे हीच ती भूमी, अरे हीच ती भूमी आहे जी शिवरायांच्या चरणानं पवित्र झालेली आहे. अरे हीच ती भूमी आहे जी शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे, श्री कृष्णाच्या मोरानं रंगलेली आहे, गंगानं गंगामाईच्या पाण्यानं पवित्र झालेली आहे, शिवशंकराच्या डमरूनं रोमांचित झालेली आहे. संतांनी दिला अभंगवाणी दिली, निर्भेद अरण्यांनी डोंगरांनी दिला गुणवलय, महाभारतानं दिला चित्रभूत केलंय. अशी सदैव सत्याला मस्तकी करणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शीलवंताला सखा म्हणणारी, अरे हीच ती भूमी आहे ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी राजांसारखे राजे होऊन गेले, ज्या भूमीमध्ये शंभू राजांसारखे राजे होऊन गेले. अरे कोण छत्रपती, कोण शंभू राजे? शंभू राजांचं वर्णन आपण थोड्या शब्दात करू शकत नाही. जेव्हा औरंगजेब बादशाह शेवटचा घटका मोजत होता ना, जेव्हा औरंगजेब बादशाह शेवटचा घटका मोजत होता ना, तेव्हा औरंगजेब बादशाह सांगतोय, तो म्हणतोय, तो तो शेवटचा घटका मोजताना म्हणतोय, हमारे सामने खड़ी है समुंदर सी सेना, हमारी इतनी बड़ी ताकत, हमारा इतना बड़ा जुनून, लेकिन हम मराठों का एक किला भी नहीं ले पाए. उसकी वजह है संभा, शिवा का बेटा संभा, सचमुच छावा है छावा. अरे हमने आंखें निकाली उसकी और अंधा हम हो गए, हमने जुबान काट डाली उसकी और बेजुबां हम हो गए. हमने खाल उखाड़ डाली थी उस संभा की, लेकिन आज पता चला कि हमारी ही खाल उखाड़ी जा रही है. सचमुच छावा है छावा, देश धर्म पर मिटने वाला छावा है छावा. महापराक्रमी परंपरिता का एकही शंभू राजा था. कोण छत्रपती, कोण शंभू राजे? असं त्या ठिकाणी औरंगजेब त्या ठिकाणी शंभूराजांचं वर्णन करतो. आणि आपल्या भूमीनं, आपल्या राजानं अठरा पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं. आणि या स्वराज्यामध्ये, या भूमीमध्ये, या संस्कृतीमध्ये जन्माला आपण आलो म्हणजे हे आपलं काहीतरी परमभाग्य समजा. आणि त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण करताना फक्त मराठीच नव्हते बरं का, त्या ठिकाणी अठरा पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण केले. म्हणूनच हे गाणं मला म्हणावंच वाटलं. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नाचतो हिंदू. आनंदाने नाचतो हिंदू.